आपण ऐकतो I T कंपन्या पवार साहेबांनी आणल्या आणल्या आणल्या, पण या I T कंपनीमध्ये किती लोक काम आज करतात तर पाच लाख लोक काम करतात आणि दोन ते तीन लाख कोटीची उलाढाल या परिसरामध्ये आदरणीय पवार साहेबांच्या विजनमुळे आणि पवार साहेबांनी घेतलेल्या निर्णयामुळे होती. I T मध्ये काम करणाऱ्या लोकांचाच फायदा होतो असं नाही. जेव्हा या परिसरामध्ये बिल्डिंग बांधली जाते, फ्लॅट घेतला जातो, असंघटित क्षेत्र असेल, रिक्षा चालक असेल, छोटे दुकानदार असतील, यांना सगळ्यांना त्याचा फायदा त्या ठिकाणी झालेला आहे. खरं तर या भागामध्ये एमआयडीसी मध्ये ज्या ज्या कंपन्या आल्या, फक्त पिंपरी चिंचवडची एमआयडीसी बघितली तर बारा हजार कंपन्या आहेत आणि या बारा हजार कंपनीमध्ये आता वीस लाख लोक प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे त्या ठिकाणी काम करतात आणि या बारा हजार कंपनीतून अठ्ठावीस हजार कोटी रुपयाचा एक्सपोर्ट हा देशाबाहेर होतो. त्याच्यामध्ये कंपन्या कोणी आणल्या असतील तर आदरणीय पवार साहेबांनी त्याच्यामध्ये कंपन्या आल्या, म्हणून इथे या ठिकाणी हा विकास हा आपण सर्वजण बघत आहोत. आपल्या या पिंपरी चिंचवडसाठी किती कोटी रुपये आणले होते साहेबांकडनं? दोन हजार चारशे पन्नास कोटी फक्त पिंपरी चिंचवडसाठी आदरणीय पवार साहेबांनी त्या काळामध्ये त्या ठिकाणी दिले होते. या परिसराचा विकास व्हावा म्हणजे हे जे मोठे मोठे रोड दिसतात, मोठे मोठे डिवायडर दिसतात, ज्याचे काही सुशोभीकरण झालेलं आहे, त्याचा निधी जर कोणी दिला असेल तर तो आदरणीय पवार साहेबांनी दिलाय. पिंपरी चिंचवडसाठी चोवीसशे पन्नास कोटी आणि आपल्या पुण्यासाठी चोवीसशे कोटी पवार साहेबांनी या देशातला पंधरा ते वीस टक्के निधी हा तुमच्या सर्वांसाठी या ठिकाणी आणला.